नमस्कार. खरं तर शेतकरी संघटनेचे आजची ही जी पत्रकार परिषद आयोजित केली, शेतकऱ्याचं मरण हे सरकारचे धोरण आणि सरकारी धोरणामुळे शेतकऱ्यावर आज आत्महत्येची वेळ आलेली आहे. आपल्या तालुक्यामध्ये एवढा सधन तालुका असताना सुद्धा आत्महत्येचं प्रमाण या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. परवाच आपल्या उदापूर येथील एका आपल्या शेतकऱ्याने सुद्धा स्वतः आत्महत्या करून घेतली. यापूर्वीच्या काळामध्ये सुद्धा आत्महत्या आपल्याकडे झालेल्या आहे. खरं तर ही अधिकृत दोन आत्महत्या आपल्याकडे झाल्या आणि यापूर्वीच्या काळात सुद्धा भरपूर प्रमाणात झालेल्या आहेत. 1986 साली साहेबराव करपेंनी सपत्नीक 6 जणांनी आज सामूहिक आत्महत्या केली. एकाच कुटुंबातील 6 लोकांनी आत्महत्या करणं आणि ते त्या भागातलं लोन आपल्या तालुक्यात येणं म्हणजे आपल्या तालुक्याच्या राजकीय मंडळीतल्या सगळ्यांना लाज वाटेल अशी ही भूमी आहे. आणि आपल्या सगळे मंडळी मग आपण काय करतो, आपले जे आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी झाले, आता जे झालेले आहे, खऱ्या अर्थाने ह्या मंडळींनी एवढा मोठा सुजलम तालुका आहे, आपल्याकडे 5 धरणं आहेत, ही सगळी व्यवस्था चांगली असताना सुद्धा शेतकरी आत्महत्या का करतो याचं आत्मचिंतन निश्चितपणाने ह्या सगळ्या मंडळींनी करणं गरजेचं आहे. मग ते निवडणूक आली की सेपरेट सेपरेट व्हायचं, निवडणूक झाली की तुझ्या गळा माझ्या गळा गुंपू सत्तेच्या माळा या अनुषंगाने प्रत्येकाचं स्वतंत्र कबिला चालू ठेवायचा आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून द्यायची. आता हांडे साहेबांनी या ठिकाणी सगळे बरेचसे मुद्दे आपण मुद्द्यांना हात घातला. त्याच्यामध्ये कारखाना असेल, कारखान्याच्या बाबतीमध्ये जे ऊसाच्या तुडीचं नियोजन असेल, कारखान्याच्या पहिल्या उचलीबाबत आपल्याला मिळणारी रक्कम असेल. खरं तर वास्तविक पाहता ऊसाला बाजारभाव आपण या पूर्वीच्या काळात सांगितला की ऊसाला बाजारभाव 5,000 रुपयाच्या आत मिळाला नाही पाहिजे. 1980 सालची जर भूमिका पाहिली तर ती 5 क्विंटल धान्य घातलं तर संदीप भाऊ आपल्याला 1 तोळा सोनं यायचं, 3 क्विंटल कापूस घातलं तरी 1 तोळा सोनं यायचं. आज किती धान्य किंवा आज किती 3 टन ऊस घातला तरी त्यावेळेला 1 टन सोनं यायचं साहेब. आणि आज किती तोळं घातलं आपलं, किती टन ऊस घालायला लागेल किंवा किती कापूस घालायला लागेल, किती धान्य घालायला लागेल तेव्हा 1 तोळा सोनं आपल्याला पदरामध्ये येईल. ही आत्मचिंतनाची गरज आहे. ह्या सगळ्या राजकीय मंडळींना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, तरी पण जाणून बुजून शेतकऱ्यांच्या दृष्टीने वाकडी नजर करायची, शेतकरी कायमस्वरूपी भिकारी राहायला पाहिजे, ही सगळी राज्यकर्त्यांची भूमिका आहे. काल परवा आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आले, त्यांनी सुद्धा या पूर्वीच्या काळामध्ये कापसाला बाजारभाव चांगले मिळाले पाहिजे त्याच्यासाठी एल्गार मोर्चा काढला. या निवडून आले, निवडून सत्तेवर आल्यानंतर मागच्या वेळेला सुद्धा मुख्यमंत्री पदावर त्यांनी काम केलं, आता सुद्धा नव्याने परत मुख्यमंत्री झाले. खरंच जर पाहिलं तर शेतकऱ्यांची कळवळ आणणारी ही सगळी माणसं निवडणूक संपल्यानंतर शेतकऱ्यांकडे का वाकडी नजर करतात हा खरं तर ह्या मंडळींनी शोध घेतला पाहिजे. त्या अनुषंगाने शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने न्याय द्यायची भूमिका शेतकरी संघटनेची कायमस्वरूपी आहेच आहे, परंतु शेतकरी संघटनेच्या समन्वय विचाराने त्याही मंडळींनी एकत्रित येऊन जर चांगली ठोस भूमिका घेतली पाहिजे. आता जे प्रिपेड मीटर हांडे साहेबांनी सांगितलं की आपल्या भागामध्ये सुद्धा प्रिपेड मीटर बसवायचं काम चाललेलं आहे. खरं तर अशिक्षित लोकांना प्रिपेड मीटरची ही पूर्वकल्पना किंवा त्याची माहिती, कशा पद्धतीचे मीटर आहेत याची जर जाणीव करून दिली तर तेही लोक स्वीकारतील. परंतु कोणतीही पूर्वकल्पना देता एखाद्याचं मीटर खराब झालं तर त्याला प्रीपेड मीटर आणून देणं, तो बसवणं. पाणीपट्टीच्या बाबतीत तसाच मुद्दा आहे. आपण त्याच्यासाठी गेल्या वर्षी सुद्धा फार मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलन केलं. आंदोलन करत असताना आपला 5 धरणांचा तालुका आहे आणि आपल्या सगळ्या कुकडी प्रकल्पावरती हा सगळा खालचा पूर्वपट्टा त्याच्यावरती आपण जोपासला जातो. ह्या सगळ्या पाण्यावर सर्वांचा हक्क आहे निश्चितपणाने, पण आपण या ठिकाणचे भूमिपुत्र आहोत आणि मग भूमिपुत्र असताना आपण सुद्धा पाणीपट्टी भरली पाहिजे या मताशी आपण पण सहमत आहोत. परंतु 10 पट वाढ ही खालच्या मंडळींना दिली पाहिजे. आपण आपला सुद्धा त्याच्यामध्ये भूमिपुत्रांचा फार मोठा आहे. मग त्याच्यामध्ये जुन्नर, आंबेगाव, आपली ही सगळी दोन्ही तालुक्यामधल्या स्थानिक भूमिपुत्रांना 10% पाणीवाढ अजिबात चालणार नाही. जी जुनी पाणीपट्टी आहे ती भरायला लोक तयार आहेत. आपण सुद्धा लोकांना यापूर्वी सुद्धा सांगितलं की एकही रुपया पाणीपट्टी भरू नका, परंतु जी मूळ पाणीपट्टी आहे ती भरली पाहिजे या मताशी आजही आपण सहमत आहोत. परंतु जर जुलूमशाहीने कोणतेही कनेक्शन कट करणे किंवा पाणी वापर करून न देणे, पंप उचलून नेणे असेही प्रकार बरेच वाणी साहेब आपल्या भागामध्ये झाले. मध्यंतरी पिंपळगाव जोग्याच्या मोटारी उचलून न्यायची ही सगळी इरिगेशनची मंडळी, त्या खऱ्या अर्थाने ह्या लोकांना न्याय द्यायचा कुणी? ते जर समजा लोकप्रतिनिधीला एखाद्याला तात्पुरता फोन केला, तात्पुरती मलमपट्टी होती, पण कायमस्वरूपी धोरण त्याच्यावर निश्चितपणाने केलं पाहिजे. आता महोदय आमदार साहेब आपले शरददादा आहेत, त्यांना सुद्धा विनंती असेल ह्या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आम्ही शेतकरी संघटनेची मंडळी कायमच बोलत असतो, पण आपण सुद्धा सकारात्मक सगळ्या मंडळींना जर एकत्रित घेऊन ह्या सगळ्या विषयांवर सांगोपांग चर्चा जर केली तर निश्चितपणाने त्यातून मार्ग निघू शकतो आणि सरकारी धोरण बदलल्याशिवाय शेतकऱ्याचं मरण टळणार नाही अशी माझी भूमिका आहे.